हॅलो, सिद्धनाथ यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक.
सालाबादप्रमाणे या वाळेखिंडीचे कुलदैवत, ग्रामदैवत श्री सिद्धनाथ यात्रा भरवली जाते यावर्षीही आणि दरवर्षी वेगवेगळ्या भाविक भक्ताकडून, दानशूर व्यक्तीकडून महाप्रसादाचं आयोजन केले जाते. आणि यावर्षी मी स्वतः माझ्याकडं माझा नंबर आला आणि हे नंबर लागलेले आहेत आणि माझा नंबर येऊन मला श्री सिद्धनाथाची सेवा करण्याचं अगदी भाग्य लाभलं, याचा फार मोठा आनंद आहे मला.
नाथबाबाच्या दुसऱ्या दिवशी जे महाप्रसादाचं जे आयोजन UD सरांच्या मार्फत जे झालं होतं, आज भाविकांनी त्याचा यथोचित स्वाद घेतला आहे. आणि यामध्ये सरांचे जे काही विद्यार्थी, माजी विद्यार्थी असतील, गावकरी असतील, म्हणजे फार सहकार्य केलं आणि उत्तमरित्या कार्यक्रम जे महाप्रसादाचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, जे तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम या वाळेखिंडी गावात असतो. आणि यावर्षी म्हणजे आत्तापर्यंत झालेल्या त्याच्यापेक्षा जोरामध्ये सरांच्या माध्यमातून महाप्रसादाचा कार्यक्रम झाला आणि सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आमच्या गावचे वाळेखिंडीचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आमचे चुलते UD Shinde sir, Bhojling Nagar यांनी महाप्रसादाचं नोंदणी 4 वर्षापूर्वी झाली आणि आमच्या वाळेखिंडी श्री सिद्धनाथाच्या मंदिरासाठी महाप्रसादाचं नंबर लागतात आणि 4 वर्षानंतर आमच्या चुलत्यांना महाप्रसादाचा नंबर आलेला आहे. आणि आज ते आम्ही सर्वांनी आणि आमच्या ग्रामस्थांनी सहकार्य करून आज तो कार्यक्रम पार पडला आहे. नाथबाबाच्या नावाने सांग भले. आमच्या गावचे वाळेखिंडीचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आमचे चुलते UD Shinde sir, Bhojling Nagar यांनी महाप्रसादाचं नोंदणी 4 वर्षापूर्वी झाली आणि आमच्या वाळेखिंडी श्री सिद्धनाथाच्या मंदिरासाठी महाप्रसादाचं नंबर लागतात आणि 4 वर्षानंतर आमच्या चुलत्यांना महाप्रसादाचा नंबर आलेला आहे. आणि आज ते आम्ही सर्वांनी आणि आमच्या ग्रामस्थांनी सहकार्य करून आज तो कार्यक्रम पार पडला आहे. नाथबाबाच्या नावाने सांग भले.